नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर तुम्हाला माहीत आहे, अलीकडेच नोंदणी व मुद्रांक विभाग पुणे या अंतर्गत शिपाई या पदाकरता बऱ्याचशा पदांसाठी जाहिरात निघाली आहे. तर या पेपर या परीक्षेचा पेपर हा I B P S घेणार आहे. तर त्यामुळे I B P S नेमकं प्रश्न कसे विचारतो, त्याचा पॅटर्न काय असतो, त्याची लेवल काय असते, हे सर्व आपण जाणण्याकरता आपण एक I B P एसच्या प्रश्नांचे सराव सिरीज सुरू केली आहे. ते आजपासून आपण सुरू करत आहोत. तरीही सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा मराठीचा एकही मार्क जाणार नाही याची गॅरंटी मित्रांनो मी तुम्हाला देतो. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक बघा, नादार शब्दाची नेमकी अर्थचेष्टा व्यक्त करणारा पर्याय निवडा. नादार म्हणजे काय? तर मित्रांनो नादार म्हणजे होतात कर्ज फेडण्यास अक्षम मनुष्य. मी पेनचा कलर चेंज करतो, एक मिनिट. नादार म्हणजेच काय मित्रांनो, कर्ज फेडण्यास अक्षम मनुष्य म्हणजे नादार. मित्रांनो शब्दसमूहाबद्दल एक शब्द असंही विचारू शकतात की म्हणजे कर्ज फेडण्यास अक्षम म्हणजे काय, तर नादार, हे पण याचं उत्तर असू शकतं राहतं. एक हां, चला बघूया प्रश्न क्रमांक दोन. कौल या शब्दातून नेमका कोणता अर्थ व्यक्त होतो? कौल म्हणजेच काय मित्रांनो, तर कौल म्हणजे होतं वचन. कौलचा अर्थ होतो वचन. लक्षात ठेवा आणि लिहून सुद्धा घ्या. समोर बघूया, कपिला षष्टीचा योग या वाक्यप्रचाराचा योग्य वापर असलेला पर्याय शोधा म्हणते. तर मित्रांनो अगोदर तुम्हाला कपिला षष्टीचा योग म्हणजे काय हे माहीत असायला हवं. तर याचा अर्थ होतो लग्नासाठी होकार देणे. आता ज्या वाक्यामध्ये लग्नासाठी होकार दिला आहे किंवा अशा प्रकारचं वाक्य असेल तर हे त्याचं उत्तर असणार आहे. तर तुम्ही पर्यायमध्ये बघा, तर पर्याय क्रमांक तीन बघा, तुम्हाला दिसेल यामध्ये पोपटलाल याला शेवटी एका मुलीने लग्नासाठी होकार दिला. तर यामध्ये लग्नासाठी होकार दिला आहे हे लिहून आहे, म्हणजेच याचं उत्तर नेमकं हेच असणार. तर लिहून घ्या, कपिला षष्टीचा योग म्हणजेच काय, लग्नासाठी होकार देणे. तुम्हाला कधीही हा प्रश्न आला तर लक्षात ठेवा आणि लिहूनसुद्धा घ्या. समोर बघूया प्रश्न क्रमांक चार, फुनगा शब्दाचा समानार्थी शब्द शोधा म्हणते. तर फुनगा म्हणजे काय मित्रांनो, तर फुनगा म्हणजेच काय, ठिणगी. आपण वापरतो सुद्धा बरेचदा, फुनगा उडाला म्हणजेच ठिणगी उडाली. ठीक आहे, समोर बघूया प्रश्न क्रमांक पाच, संवेदना चेतना नसलेला माणूस यासाठी कोणता शब्द वापरता येईल? आपणच म्हणतो मित्रांनो, हा बघा हा माझा मित्र मुर्दाड आहे. कारण आपण का म्हणतो हे की त्यामध्ये संवेदना नाही, चेतना नाही नसलेला माणूस आहे, माणूस असतो म्हणून म्हणतो. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर असेल, मुर्दाड. ठीक आहे, समोर बघूया प्रश्न क्रमांक सहा बघा, धूसर शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. धूसर म्हणजे काय? आपण धूसर म्हणजेच धुके म्हणू शकतो. धुके असल्यावर काय होतं मित्रांनो, आपल्याला स्पष्ट दिसत नाही, बरोबर. तर याचा विरुद्धार्थी शब्द असणे मित्रांनो स्पष्ट. मग धूसर म्हणजे काय? स्पष्ट दिस न दिसणारा, आणि स्पष्ट याचा काय होईल? विरुद्धार्थी शब्द होईल. समोर बघूया. प्रश्न क्रमांक सात बघा, पुढारी, प्रमुख, नायक हा आशय पुढीलपैकी कोणत्या शब्दातून व्यक्त होतो? तर मित्रांनो तुम्हाला याचं उत्तर येणारच नाही. तर याचं उत्तर तुम्हाला मी सांगतो. याचं उत्तर आहे मित्रांनो अर्धव्यूह. अर्धव्यूह म्हणजे पुढारी, प्रमुख, नायक हे याचे समान अर्थ शब्द आहे किंवा आशय शब्द आहे. त्यामुळे हे तुम्ही लिहून घ्या, हे तुम्हाला पुन्हा कधीच भेटणार नाही, तुम्ही लिहून घ्या. प्रश्न क्रमांक आठ बघा, प्रतिमाचे अक्षर म्हणजेच तारेवर वाळत घातलेले कपडे, वाक्यातील उपमेय घटक ओळखा. आता मित्रांनो तुम्हाला मी सांगेल उपमेय काय असते आणि उपमान काय असते. मित्रांनो ज्याची तुलना केली जाते त्याला उपमेय म्हणतात. आता या वाक्यात बघा, प्रतिमाचे अक्षर म्हणजे तारेवर वाळत घातलेले कपडे. तुलना कोणाची केली आहे मित्रांनो? तर अक्षराची केली आहे. तर अक्षर काय झाले? अक्षर झालं उपमेय. आणि ज्याची तुलना ज्याच्या ज्याच्याबरोबर तुलना केली जाते ते असते उपमान. तर बघा आता यामध्ये अक्षर अक्षराची तुलना केली गेली आहे म्हणजे अक्षर काय झालं? उपमेय. तर पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर असेल. समोर बघूया, पुढीलपैकी केवल वाक्याचे उदाहरण शोधा. आता केवल वाक्य म्हणजे काय मित्रांनो? तर वाक्यामध्ये एकच क्रियापद आणि एकच विधेय असेल ते असते केवल वाक्य. तर बघा आपण पर्याय क्रमांक एक बघूया. आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचतो. इथे जेव्हा तेव्हा दिले आहे मित्रांनो. जेव्हा वाक्यामध्ये जेव्हा आणि तेव्हा असतं तेव्हा ते वाक्य असतं मिश्र वाक्य. हे तुम्ही लिहून घ्या किंवा हायलाईट करून घ्या. तर वाक्य परम पर्याय क्रमांक दोन बघा, रोहन रोज शाळेत जातो. ठीक आहे, यामध्ये एकच क्रियापद आणि एकच विधेय दिलं आहे, त्यामुळे याचं आपलं उत्तर हेच होणार आहे पर्याय क्रमांक दोन. तर ही ऑप्शन क्रमांक तीन बघा, मी रोज सकाळी उठतो आणि फिरायला जातो. आता येथे वाक्य दोन वाक्य आहे, मी रोज सकाळी उठतो आणि फिरायला जातो. तर यामध्ये आणि जे आहे या आणीने दोन शब्द दोन वाक्य जोडले आहे, त्यामुळे आणि हे उभयान्वयी अव्ययाचं काम करतात. ज्यावेळेस उभयान्वयी अव्ययाने दोन वाक्य जोडले जातात त्याला संयुक्त वाक्य म्हणतात. हे पण तुम्ही लिहून घ्या. चला समोर बघूया. प्रश्न क्रमांक दहा, मला माझे शिक्षक कायम वडिलांप्रमाणे वाटतात, वाक्यातील उपमान ओळखा. मग आपल्या मा आपण मागच्या प्रश्नात हे वाचलं आहे, म्हणजे शिकलो आहे उपमेय कसं ओळखायचं. तर आता बघा उपमान ओळखा म्हणतात. तर बघा उपमेय म्हणजे उपमेय म्हणजे काय, ज्याची तुलना करायची आहे मित्रांनो. तर मला माझे शिक्षक कायम वडिलांप्रमाणे वाटतात, यामध्ये शिक्षक हे झाले उपमेय. ठीक आहे, तर आपल्याला काय म्हणतात उपमान शोधा. तर शिक्षकाची तुलना मित्रांनो कोणासोबत केली आहे, वडिलांप्रमाणे केली आहे. तर आपलं उत्तर होणार वडिलांप्रमाणे, ह्याचं उत्तर असणार. समोर बघूया.
ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू, वाक्यातील अलंकार शोधा म्हणते. आता मित्रांनो अलंकार शोधायचा आहे आपल्याला. तर तुम्हाला मी सांगतो मित्रांनो सोपी ट्रिक, ज्या वाक्यामध्ये जणू, गमे आणि वाटे असे शब्द असतात ते असतात मित्रांनो उत्प्रेक्षा अलंकार. उत्प्रेक्षा म्हणजेच काय मित्रांनो, उत्प्रेक्षा म्हणजे होतं कल्पना. उत्प्रेक्षा बरोबर काय कल्पना, यामध्ये कल्पना केली गेली असते. एक हे बघा, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू, गुलाबी उषा या यालाच परमेश्वराचे प्रेम जणू अशी कल्पना केली गेली आहे. तर यामुळे हा अलंकार होतो उत्प्रेक्षा अलंकार. मित्रांनो याची पी डी एफ तुम्हाला मी टेलिग्रामवर टाकणार आहोत, तरी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये व कमेंट बॉक्समध्ये मी लिंक देणार आहोत, त्यामुळे तुम्ही तिथून चॅनलला हे टेलिग्राम चॅनलला जॉईन करा व याची पी डी एफ तुम्हाला मिळून जाईल तिथे. समोर बघूया प्रश्न क्रमांक बारा बघा, विपुल या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आता विपुल म्हणजे काय मित्रांनो, यामध्ये ऑप्शनमध्ये थोडंफार चूक झालं आहे, तर हे शेवटचं ऑप्शन महगंज नसून गडगंज आहेत. तर पर्याय क्रमांक चार हेच याचं उत्तर आहे गडगंज. विपुल म्हणजे काय मित्रांनो, आपण म्हणतो माझ्याकडे विपुल संपत्ती आहे किंवा गडगंज संपत्ती आहे. गडगंज म्हणजेच काय विपुल. तर हे लिहून घ्या. समोर बघूया प्रश्न क्रमांक तेरा, एनकीच्या राज्यात या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर मित्रांनो प्रत्येक प्रश्नात टी सी एस असो किंवा I B P S, कादंबरी व लेखक, पुस्तकाचे लेखक यावर प्रश्न असतात. तर मी आपल्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवू शकतो यार तुम्ही म्हणसाल तर. जर यावर व्हिडिओ हवा असेल तर आपल्याला कमेंटमध्ये तुम्ही सांगा, मी यावर नक्की व्हिडिओ बनवेल. माझ्याकडे पूर्ण पुस्तकाचा कलेक्शन आहे, जे अतिशय महत्त्वाचे पुस्तक आहेत, त्यावर आपण एक व्हिडिओ बनवू. जर तुमच्या सर्वांचं जर एकमत असेल तर मी हा व्हिडिओ नक्की बनवतो. तर बघा, एनकेच्या राज्यात या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो विलास सारंग. विलास सारंग हे एनकेच्या राज्यात या पुस्तका कादंबरीचे लेखक आहेत. समोर बघूया प्रश्न क्रमांक चौदा, रहाटी म्हणजे काय? रहाटी म्हणजे काय? समान शब्द ओळखा म्हणते. रहाटी म्हणजेच मित्रांनो वर्तन. रहाटीचा अर्थ होतो वर्तन. तर चला समोर बघूया प्रश्न क्रमांक पंधरा, जेव्हा मी जात चोरली होती या कथासंग्रहाचे लेखक कोण आहेत? ह्या प्रश्न तर व्हेरी I am P आहे मित्रांनो. अशा प्रकारचे प्रश्न तर बरेच विचारतात, त्यामुळे तुम्हाला यावर व्हिडिओ मला वाटतं की तुम्ही तुम्हाला यावर व्हिडिओ लागेलच, तर त्यामुळे तुम्ही सांगा मला व्हिडिओ करायचा की नाही करायचा. तर बघा पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे बाबूराव बागुल. जेव्हा मी जात चोरली होती या कथासंग्रहाचे लेखक आहेत बाबूराव बागुल. मित्रांनो मी टाइमपास बिलकुल तुमचा करणार नाही आहो. तुम्हाला कोणती मी ॲड सांगणार नाही किंवा माझी कोणती जाहिरात करणार नाही की तुम्ही सबस्क्रिप्शन घ्या किंवा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, काही सांगणार नाही व कोणती टेस्ट सिरीजसुद्धा विकणार नाही. तुम्हाला ओरिजिनल कंटेंट देण्याचा मी प्रयत्न करत आहोत व तुम्ही ते घ्या. चॅनलला फक्त सबस्क्राईब करा आणि तुम्हाला दररोज इथून हे व्हिडिओ असे मिळत जाईल.
प्रश्न क्रमांक सोळा बघा, पुढीलपैकी कोणता इरावती कर्वे यांच्या नावावर नसलेला ग्रंथ आहे? म्हणजे यामधील तीन ग्रंथ जे असेल ते मित्रांनो इरावती कर्वे यांनी लिहिलेले असेल व उरलेला एक ग्रंथ जो असेल तो त्यांनी लिहिलेला नसेल. तर बघा, इरावती कर्वे यांनी परिपूर्ती हा पण ग्रंथ लिहिला आहे, भोवरा हा पण ग्रंथ लिहिला आहे, गंगाजल हा पण ग्रंथ लिहिला आहे, पण तुळशीचं लग्न हा ग्रंथ लिहिला नाही. तर मग याचं उत्तर मित्रांनो हे असेल, तुळशीचं लग्न यांनी हा ग्रंथ लिहिला नाही आहे. समोर बघूया प्रश्न क्रमांक सतरा, बी पेरल्यानंतर कोंब फुटतो नि रोप भराभरा वाढते या वाक्याचे प्रकार कोणते? सांगा मित्रांनो, या वाक्याचा प्रकार काय असेल? तुम्हाला एक मिनिट वेळ देऊ का मित्रांनो? या वाक्याचा प्रकार तुम्ही लवकर सांगा. बी पेरल्यानंतर कोंब फुटतो नि रोप भराभरा वाढते याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, मिश्र वाक्य. एक सेकंद, हां चला समोर जाऊया. प्रश्न क्रमांक आठ बघा, दोलायमान शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. दोलायमान म्हणजे काय? तर मित्रांनो दोलायमान म्हणजे डोलणारा, नावामध्येच दोलायमान आहे, दोलाय म्हणजे डोलणारा. तर याचं उत्तर आहे मित्रांनो स्थिर. स्थिरमध्ये काय, एका जागेवर राहणारा, म्हणजे याचा विरोधार्थी शब्द काय होईल, स्थिर. मित्रांनो अशा प्रकारचे प्रश्न I B S विचारतो. तुम्ही बरेचसे विद्यार्थी फक्त ग्रामर करतात, होकॅब करत नाही. होकॅबसुद्धा एवढीच महत्त्वाची आहे, त्यामुळे आपण नेहमी होकॅबचा पण अभ्यास करावा. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, पुढीलपैकी कर्मकर्तरी प्रयोगाचे उदाहरण शोधा. आता मित्रांनो तुम्हाला मी एक शॉर्ट ट्रिक सांगतो, कर्मकर्तरी प्रयोग कसा ओळखायचा, ज्याला मित्रांनो कडून लागलं जाते, कडून. पण आता तुम्ही खाली ऑप्शन बघसाल, तुम्हाला इथे कुठेही कडून दिसणार नाही. तुम्ही म्हणसाल सर तुम्ही काय म्हटलं हे, तर बघा ऑप्शन क्रमांक चार बघा, सभेत पत्रिके वाटली गेली. आता आपण याच्यासमोर नाव नाम लावून बघू, रामकडून सभेत पत्रिके वाटली गेली, किंवा कोणाचंही नवीन लावला, स्टार्टिंगला इथं आपण राम लावू, रामकडून, तर इथं मित्रांनो कडून आला, त्यामुळे सभेत पत्रिके वाटली गेली ह्याचं उत्तर असणार. बाकी इतर ऑप्शनमध्ये तुम्हाला कडून दिसेल तर शंभर टक्के डायरेक्ट एकच उत्तर शोधायचं, कर्मकर्तरी प्रयोग. ठीक आहे, समोर बघूया. शब्दयोगी अवयवांच्या जोडीपैकी चुकीची जोडी शोधा. आता मित्रांनो शब्दयोगी अवयव म्हणजे काय? शब्दयोगी अवयव मित्रांनो कुठे येतात तुम्हाला माहीत आहे. झाड असेल, झाडापुढे, झाडामागे, त्यापेक्षा, त्यासमोर, त्यामध्ये, असे शब्द काय असतात, शब्दयोगी अवयव असतात. आता किंतु परंतु शब्द हे बघा, किंतु परंतु हे चुकीची जोडी आहे मित्रांनो. किंतु परंतु कधीही शब्दयोगी अवयव नसतात.
शब्दयोगी अवयव म्हणजे काय मित्रांनो, एखाद्या वाक्याच्या एका शब्दाच्या समोर किंवा मागे लागतात शब्द असतात, ते असतात शब्दयोगी अवयव. म्हणजे झाडाच्या पुढे, झाडापुढे, झाडामागे, म्हणजे झाड काय शब्द आहे त्याच्या पुढे काय लाग त्याच्यासमोर काय लागला आहे शब्दयोगी अवयव. पण किंतु परंतु याच्या हे प्र किंतु परंतुमध्ये कुठेही अशा प्रकारचं लागत नाही, त्यामुळे हे झालं आहे चुकीची जोडी आहे. तर मित्रांनो याची पी डी एफ जे आपण टेलिग्रामवर टाकणार आहोत त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहो आणि कमेंटमध्ये पण सुद्धा देत आहोत. जर तुम्हाला मित्रांनो लेखक व पुस्तकावर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आपण कुठलाही टाईमपास आपल्या चॅनलवर करणार नाही आहोत, आपण दररोज प्रश्नांचा सराव करणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा मराठीचा मार्क्स कोणताही जाणार नाही याची तुम्हाला गॅरंटी देतो. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा. Thank you for watching.